नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sachin thakare. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार आणि केव्हा होणार या संदर्भात आपण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला देणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी आमच्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य आणि केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेमधून शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळत आहे. या लेखकात आपण नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेबद्दल महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. अठरा जून दोन हजार चोवीस रोजी राज्यभरातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान योजनेचा सतरावा हप्ता मिळाला. प्रत्येक शेतकऱ्याला दोन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहे. या योजनेचा लाभार्थ्यांना वर्षातून तीन वेळा दोन हजार रुपये मिळतात, जे शेतकऱ्यांना त्याच्या शेतीसाठी आर्थिक मदत म्हणून दिले जातात. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत राज्यातील शेतकऱ्यांना तीन हप्ते मिळाले आहेत. पहिला हप्ता अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मिळाला. दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये एकाच दिवशी मिळाला. चौथ्या हप्त्याची अपेक्षा शेतकऱ्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्त्याबद्दल उत्सुकता आहे. सूत्र सूत्राच्या अनुसार हा हप्ता या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात मध्यवित शेतकऱ्यांना बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे आणि राज्य सरकारच्या शेवटच्या अधिवेशन संपल्यानंतर आणि आ विधानसभेच्या आचारसंहिता लागू होण्यापूर्वी हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. नोंदणी प्रक्रिया. जर तुम्ही अजूनही नमो शेतकरी योजना किंवा पी एम किसान योजनेसाठी नोंदणी केली नसेल तर चिंता करू नका. दोन्ही योजनेसाठी नवीन नोंदणी प्रक्रिया सुरू आहे. महत्त्वाचे म्हणजे जर तुम्हाला एका योजनेचा लाभ मिळत असेल तर तुम्ही दुसऱ्या योजनेसाठी थेट पात्र ठरतात. ऑनलाईन पद्धत. मोबाईल फोनवरून सी सी सेंटरवर जाऊन आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने प्रक्रिया करू शकता. ऑफलाईन पद्धत. तहसील कार्यालयात जाऊन, कृषी विभागात कार्यालयात जाऊन आवश्यक कागदपत्रे सादर करू शकता. लक्षात ठेवा, नवीन नोंदणी केल्यास तुम्हाला मागील हप्ते मिळणार नाहीत. तुमची नोंदणी ज्या दिवशी होईल त्याच दिवसापासून तुम्ही योजनेचा लाभ घेण्यास पात्र ठरणार आहात. विशेष परिस्थिती. काही ठिका शेतकऱ्यांनी बऱ्याच दिवसापासून ब बऱ्याच दिवसापूर्वी अर्ज केला असून परंतु त्याचा अर्ज अद्याप स्वीकारला गेला नसेल अशा शेतकऱ्यांना अर्ज केलेल्या दिवसापासूनचे पुढील हप्ते सर्व दिले हप्ते दिले जातील. हप्त्याचे स्टेटस कसा तपासावा? नमो शेतकरी योजनेचा हप्ता स्टेटस तपासणीसाठी तुम्ही आता योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊ शकता. तिथे तुम्हाला खालील माहिती मिळेल.
आलेले हप्ते, कोणत्या बँक खात्यात पैसे जमा झाले, हप्ता मिळण्याची तारीख. नवीन पोर्टल. सुरुवातीला नमो शेतकरी योजनेसाठी स्वतंत्र पोर्टल नाहीत, ज्यामुळे शेतकऱ्यांना हप्ता मिळाला की नाही हे तपासण्यात अडचणी येत होत्या. या समस्येवर उपाय म्हणून आता नमो शेतकरी योजनेसाठी एक विशेष पोर्टल सुरू करण्यात आले आहे. नमो शेतकरी योजना ही पी एम किसान सन्मान निधी योजना या दोन्ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना आहे. या योजनेमधून मिळणारी आर्थिक मदत शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यास आणि शेतीसाठी आवश्यक ख खर्च करण्यास मदत मिळते. शेतकऱ्यांनी योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर नोंदणी करावी आणि आपला स्टेटस नि नियमितपणे तपासत राहावा, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.